कारण तिकडे सगळे एकतर उमेदवार किंवा त्यांचे आई वडील आहेत. उगाच कोणाचा गैरसमज व्हायला नको म्हणून मी इकडून बोलतो. एवढ्या प्रचंड उपस्थितीमध्ये आजचा कार्यक्रम होईल अशा प्रकारे जेव्हा कार्यक्रमाचं आयोजन करण्यासाठी AP Thakur दादा, चंद्रकलाताई, चित्रलेखाताई हे सगळे जेव्हा माझ्याकडे आले तेव्हा मला वाटलं की काही फॉर्मॅलिटी या दृष्टीने छोटासा कार्यक्रम असेल, पण त्यांनी जेव्हा आकडा सांगितला तेव्हा मी म्हटलं बहुतेक मोठा हॉल लागेल. आम्ही तात्काळ रोटरीच्या लोकांना संपर्क केला आणि आजचा हा हॉल बुक केला. त्याहूनही महत्वाचं, ज्या प्रमाणामध्ये आजची उपस्थिती पाहिल्यानंतर मला अतिशय आनंद झालेला आहे की ठाकूर समाज खरंच एका क्रांतिकारक दिशेने पाऊल टाकण्यास सज्ज झाला आहे, माझ्या मनात काही शंका नाही. यामध्ये माझ्या काही सूचना आहेत आणि त्या सूचनांचा आपण विचार कराल, पालन करण्याची गरज नाही, कारण याची चर्चा होणं गरजेचं आहे. मुळामध्ये जे सध्याचे लग्न समारंभ असतात त्या लग्न समारंभांमध्ये फार मोठ्या प्रमाणात खर्च केला जातो. मला मुलगा आहे, मुलगी आहे आणि तो खर्च इतक्या मोठ्या प्रमाणात असतो की त्यानंतर आई वडील कर्जात गेलेले मी पाहिलेले आहेत, पोलीस अधिकारी या नात्याने. जर खरंच ठाकूर समाजाने क्रांतिकारक पाऊल जर टाकलं असेल किंवा जर मी म्हणत असेल की हे क्रांतिकारक पाऊल आहे, तर त्यांनी टाकलेल्या पावलाचं अन्य समाजाने अनुकरण करावं असंही ते पाऊल असणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी माझ्या काही माफक सूचना आहेत.
माझ्या काही माफक सूचना आहेत. आता आवाज येतो असा माझा अंदाज.
शांतता ठेवा सगळ्यांनी कृपया.
लंडनहून आलेलो आहे, तरीही आपल्या कार्यक्रमासाठी मी अर्धा दिवस देत आहे. मला वाटतं तो महत्वाचा असावा. सामाजिक कामाचा माझा आवाका बघून AP Thakur साहेबांनी आणि ताईंनी ठरवलं की सर तुम्ही या आणि काही गोष्टी तुम्ही सांगा. आम्ही ठाकूर आहोत, आम्ही ठाकूर समाजाला सांगणं योग्य होणार नाही. सोनाराने कान टोचले तर दुखत नसतात. त्या दृष्टिकोनातून मला काही ज्या गोष्टी जाणवलेल्या आहेत त्या मी आपल्या समोर कथन करू इच्छितो. आणि त्यातली सगळ्यात महत्वाची गोष्ट माझ्यासाठी खर्चाची आहे. सगळ्या समाज धुरीणांनी सातत्याने आपल्याला सांगितलेलं आहे की म्हटलं तर लग्न हा उपचार आहे आणि त्यामध्ये इतका खर्च करण्याची काय गरज आहे. माझा मित्र काल परवा त्याच्या नातीचं लग्न आटपून आला. मी विचारलं जेवण दिलं तर त्याचा किती खर्च झाला, तर म्हटलाय एक ताट 2400 रुपये. अर्थात त्याचे दोन कारखाने आहेत, तो भाग वेगळा. मी म्हटलं मी खरंच यायला हवं होतं, 2400 रुपयाचं जेवण मी हुकवलं, किती चुकलं माझं. कमीत कमी मला कळलं तरी असतं की 2400 रुपयात जेवण काय. मी म्हटलं बरं डेकोरेशनचा खर्च किती झाला, त्यांनी सांगितलं 18 लाख रुपये फक्त डेकोरेशन. अशा प्रकारे इतका खर्च करून खर्चापेक्षा हे आपल्या संपत्तीचं ओंगळवाणं प्रदर्शन आहे असं आपल्याला वाटत नाही का? कारण आपल्या देशामध्ये गेला जवळजवळ महिना मागचा आपण 5000 कोटीच्या खर्चाचं लग्न बघत होतो रोज. टोटल खर्च 5000 कोटी. जगभराची माणसं आणली, आपल्याला दाखवली, स्वतः पाहिली, प्रत्येकाने डान्स केला. जेव्हा तुफान पाऊस पडत होता, काही ठिकाणी जायला यायचे रस्ते बंद झाले होते, रायगडमध्ये प्रचंड पूर आला होता, मुंबईत मात्र लग्नाचा थाट चालू होता. अशा प्रकारच्या ज्या गोष्टी समाजामध्ये घडत आहेत त्या घडू नयेत असं जर आपल्याला मनामध्ये वाटत असेल तर त्याच्यासाठीचं पाऊल आपण स्वतः उचलायचं असतं. दुसऱ्याला सांगणं फार सोपं असतं, आपण पाऊल उचलणं कठीण जरी असलं तरी अशक्य नसतं आणि ते आपण उचलावं असं मला वाटतं. माझं पूर्ण कुटुंब लंडनमध्ये आहे. सगळ्यात कमी खर्च करणारं असं मी लंडन नावाचं गाव पाहिलेलं आहे. 4 माणसं मुलाकडची, 4 माणसं मुलीकडची, म्हणजे जो आपला प्रयोग कोरोनाने घडवून आणला त्या काळामध्ये माझ्या बऱ्याचशा मित्रांनी पटापटा लग्न आटपून घेतली, कारण खर्च कमी होतो. आणि त्या खर्चाच्या वाटा तुम्ही जर बघितल्या, 15 मिनिटासाठी लग्नाचा ड्रेस जो आयुष्यात त्यानंतर कधीच घातला जात नाही, कारण थोड्याच दिवसात पोट थोडस, अशा प्रकारच्या ड्रेसवरती आपण इतका खर्च करत असतो. आणि आपण जर विचारलं की तो कशाला एवढा खर्च, तर म्हणे मी नाही करणार आहे, ते करणार आहे. त्यामुळे ते जे आहे त्यांच्या पैशाला किंमत नाही आणि माझ्याच पैशाला किंमत आहे. अशा प्रकारची प्रवृत्ती मला वाटतं समाज विघातक आहे, विधायक नाही. आपण विधायक मार्गाने पुढे जाऊया. बाबासाहेबांचा फोटो लावलाय आपण, बिरसा मुंडा आपले मार्गदर्शक आहेत, प्रेरणास्थान आहे. शिवराय, शाहू फुले आंबेडकर, जिजाऊ, सावित्री माई आणि सगळ्याच ज्यांनी या समाजाच्या प्रत्येक दगडाला आकार दिलेला आहे, समाज बांधवांना घडवलेला आहे, ती जर आपली प्रेरणास्थानं असतील तर आपली कृती ही प्रेरणादायक असणं गरजेचं आहे असं मला वाटतं. एक नवीन प्रकार सुरू झालेला आहे, प्री वेडिंग सेशन. आणि त्या प्री वेडिंगचे ते सगळे मुखवटे बघितल्यानंतर आपल्याला स्वतःला बसलेला असताना लाज वाटते. मी पुढच्या बाजूला बसवलेलं असतं मला, माजी पोलीस अधीक्षक या नात्याने तर मला असं वाटतं काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल म्हणून आणलंय की काय मला, मी मागे जाऊन बसतो मग, कारण मी स्वतः बघितलं 4 महिला, बुजुर्ग महिला, ते प्री वेडिंग सेशनचे फोटो बघितल्यानंतर त्यांनी विचारलं की हे सगळे फोटो कोणाचे आहेत, तर त्यांनी सांगितलं आता ज्यांचं लग्न लागणार आहे त्यांचे आहेत.
त्यांनी म्हटलं, हे सगळं झालंय का? तर लोक म्हटले, फोटो काढले म्हणजे झालंच ना ताई. आणि मग आम्हाला कशाला बोलवलं? आमचा काही शिक्का मारून घ्यायचा होता का सयाजीराव या नात्याने? मला वाटतं हा प्री वेडिंग सेशनचा जो खर्च आहे त्या खर्चामध्ये मी हे म्हणणार नाही की ते असू नये, कारण एखादा प्रघात समाजामध्ये येतो आणि त्याला माझ्यासारख्या माणसाने सांगणं की असू नये मला योग्य वाटत नाही. जर ते समाजाला पटतं करा, परंतु त्याचे खर्च कशासाठी? ते मध्येच कुठेतरी फोटोग्राफीसाठी ड्रोन फिरत असतं आणि ड्रोन फिरताना माझी मुलगी माझ्या शेजारी बसलेली असते, ती म्हणते, बापू तुम्ही स्टेजवरती फोटो दिसतात बघा, हात वगैरे व्यवस्थित ठेवा. म्हणजे आपल्याला कुणीतरी पाहतंय असं सातत्याने जाणीव निर्माण करून देण्यासाठीच तो समारंभ असतो की काय, अशी मला आता शंका यायला लागलेली. इतक्या मोठ्या प्रमाणात फोटोग्राफी, त्यानंतरचे अल्बम, त्याचा खर्च. बंधू भगिनींनो, मला असं वाटतं की आपण समाजाच्या अशा तबक्यातून आलेलो आहोत, अशा घटकातून आलेलो आहोत की आपल्याकडे मुबलक पैसा नाहीये. तुम्ही इथे आलेले आहात, तुमच्याकडे कदाचित असेल, पण खरोखर समाज जो मी बघितलेला आहे, आदिवासी समाज, कातकरी असेल, ठाकर असेल, वारली असतील, कोरकू असतील, गोंड असतील. माझ्या बहिणीचा नवरा आदिवासी आहे, मला माहिती आहे त्यांच्या किनवटमध्ये, नांदेडमध्ये दारिद्र्य कोणत्या प्रमाणाचं आहे. मी नंदुरबारचा पोलीस अधीक्षक होतो, तिथे भिल्ल समाज आहे. आजही डोलीमध्ये आजारी माणसाला, आजारी महिलेला प्रसूती वेदना चालू असताना घेऊन जातात आणि प्रसूती करून घेतात. या सगळ्यांच्या प्रती आपल्याला जर चार पैसे मिळाले असतील तर त्यातले दोन पैसे लग्नात वाचवून यांच्यासाठी खर्च करणं आपलं कर्तव्य नाही का? आपली किती मुलं शिकलेली आहेत, किती मुलं परदेशात जातात, ते जाण्यासाठी जो खर्च लागतो त्यासाठी थोडी पुंजी साठवा ना, लग्नाला कशाला खर्च? चार इकडचे चार तिकडचे 8 लोकांच्या आधारे लंडनमध्ये लग्न होताना मी पाहिली आहेत. बरं, असं नाही की त्यांच्याकडे पैसे नाही आहेत, परंतु हे उपचार आपण थोडेसे कमी करावे अशी माझी प्रामाणिक आपल्या सगळ्यांना विनंती आहे. मी असं म्हणणार नाही की रजिस्टर्ड मॅरेज करा, चार चौघांना बघू द्या, काही हरकत नाही, परंतु त्याच्यातले जे आता नवीन प्रकार सुरू झालेत, आपल्याला माहिती आहे की नाही कल्पना नाही मला, मुंबईमध्ये काही जैन समाजाची मंडळं आहेत, त्यांनी प्री वेडिंगला नकार दिलाय. त्यांनी जेवणातले पदार्थ किती असावे, 5 पदार्थाच्या वरती 6वा पदार्थ असला तर आम्ही लग्नाला येणार नाही.
अशा प्रकारे आपण का करू शकत नाही? त्यांच्याकडे बाबासाहेबांचा, शिवरायांचा, महात्मा फुले, शाहू महाराज, जिजाऊ, सावित्रीमाई यांचे फोटो नाही आहेत. आपण त्या मानाने खूप श्रीमंत, सगळ्यात महत्वाची माणसं आपली स्टेजवर बसलेली आहेत. आपल्या बिरसा मुंडांचा इतिहास जर आपण पाहिला तर बाकीचे सगळे समाज त्यांनी केलेल्या कार्यानुसार वागण्याची प्रतिज्ञा घेतील, इतके श्रीमंत आहोत आपण. मग अशा श्रीमंत समाजाने ज्या काही रूढी परंपरा आहेत त्या सुद्धा तितक्याच श्रीमंत असाव्या, अशी माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे. आपण जर मला बोलवलं असेल आणि माझ्या तोंडातून काही महत्वाच्या गोष्टी बाहेर काढण्याचा आपल्या डोक्यात जर विचार असेल तर हे माझे विचार आहेत. माझा मुलगा बॅरिस्टर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर 99 वर्षांनी एक बॅरिस्टर आपल्याला मिळाला. त्या महाविद्यालयामधून, लंडनमधून माझा मुलगा बॅरिस्टर झाला. गेल्यानंतर तो मला विचारेल, बापू तो सफारी 15 वर्षापूर्वी राजभवनला शिवलेला होता तोच आहे का? मी म्हटलं, बाबा रंग बदलता येत नाही पण सफारी तोच आहे. त्याला 15 वर्ष झाली आणि काही कारण नाही, सगळी कपाट कपड्यांनी भरलेली आहे. ज्या क्षणाला 10 वर्षापूर्वी 2014ला मी व्हॉलंटरी रिटायरमेंट घेतली, 10 वर्ष अगोदर घेतली रिटायरमेंट माझ्या ब्लड प्रेशरमुळे, त्यावेळेला मी ठरवलं की यानंतर आपण मिनिमॅलिस्टचं जीवन जगावं. मिनिमॅलिस्टचा अर्थ काय? सगळ्यात कमीत कमी खर्चात माणसाला जगता येतं. त्या दिवसापासून आजपर्यंत मी एकही नवीन ड्रेस शिवलेला नाही. शिवता येणार नाही का? तुमचं लाखाच्या वरती पेन्शन आहे, परंतु ते विद्यार्थ्यांना वापरण्यासाठी 2-4 पोरं सातत्याने माझ्याकडे पडलेली असतात, त्यांच्या जेवणा खाण्याचा मी खर्च करतो. ठाकूर साहेबांना माहिती आहे, माझी अपरांती अकॅडमी नावाची संस्था आहे आणि त्यामध्ये विद्यार्थ्यांना मदत करणे, त्यांना शैक्षणिक खर्चासाठी मदत करणे, त्यांची अडली पडली सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टींच्या बाबत त्यांच्याकडून माहिती घेऊन माझे जे संपर्क आहे, माझा एखादा व्हिडिओ बाहेर येतो तेव्हा माझा संपर्क 15,000 लोकांचा आहे, त्यांच्यापर्यंत पोहोचतो. माझं एखादं पोरग गरीब असलं, मी जर टाकलं की माझ्या पोराला 5,000 रुपयाची मदत लागणार आहे, तर मला ते टाकल्यानंतर अर्ध्या तासाच्या आत कुठून तरी फोन येतो, सर मी देतो, त्या मुलाला सांगा माझ्याशी संपर्क करायला. आपली ही श्रीमंती असावी.
आपली 5000 कोटीचा पोराच्या लग्नासाठीचा खर्च केला, ही श्रीमंती नसावी आणि ती श्रीमंती आपली असणार नाही असं मी गृहीत धरतो आणि त्यानुसार आपण वागाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपण मला बोलवलं, माझा सन्मान केलात. मला माहित नाही ताई कशासाठी आल्या होत्या, कारण अजून मला मला कोणी रिक्वेस्ट केलेली नाही. मला विनंती हे की आणखी 10 मिनिटं बोला, त्यामुळे अशी काही विनंती नसेल असं गृहीत धरतो आणि काही ऑड विनंती न ऐकता माझं भाषण संपवतो. धन्यवाद. जय भीम, जय ठाकूर समाज.
उशिरा आले.